‘वंदे मातरम’ गीताच्या एकशे पन्नास वर्षाच्या निमित्ताने गडहिंग्लजमध्ये होणार मातृभूमीचा स्वर सोहळा. शिवराज महाविद्यालय आणि आयटीआयच्या संयुक्त विद्यमाने वक्तृत्व, निबंधलेखन, चित्रकला, देशभक्तीपर गीत स्पर्धांचं आयोजन. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, समाजसेवा आणि एकतेचा संदेश पोहोचवणारा उपक्रम.
‘वंदे मातरम’ हे केवळ दोन शब्द नाही, तर प्रत्येक भारतीयांच्या हृदयात देशभक्तीची ज्योत पेटवणारा अमर मंत्र आहे. या गीताला यंदा एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असून या निमित्तानं महाराष्ट्रभर राष्ट्रप्रेमाची भावना जागवण्यासाठी विशेष उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात मातृभूमीचा स्वर हा विशेष सोहळा शुक्रवारी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं संयोजन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आणि शिवराज महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं असून शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. या सोहळ्यात वक्तृत्व, निबंधलेखन, चित्रकला, देशभक्ती गीत गाणं अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जातोय. हजारो विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक या उपक्रमात सहभागी होणार असून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, समाजसेवा आणि एकतेचा संदेश पोहोचवण्याचा हेतू आहे. कार्यक्रमाच्या नियोजनासाठी तहसीलदार कार्यालयात बैठक झाली. या बैठकीत प्राध्यापक किसन कुराडे, गुरलिंग खंदारे, सदानंद वाली यांनी विविध सूचना मांडल्या. यावेळी अवधूत येडूरकर आणि भगवानगिरी महाराज उपस्थित होते. हा सोहळा शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता सुरू होणार आहे. विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येईल. या प्रसंगी स्थानिक मान्यवर, शिक्षक, पालक आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित असून गडहिंग्लजकरांनी मातृभूमीला अभिवादन करण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन आयटीआयचे प्राचार्य एस डी देवधर आणि शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांनी केलंय. या कार्यक्रमातून गडहिंग्लज शहर देशभक्तीच्या सुरांनी दुमदुमणार असून वंदे मातरमचा नाद प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंतःकरणात राष्ट्रप्रेमाचा संचार करणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.